नमस्कार मंडळी, मी समृद्धी तुमचं Dhakkan thaat with Samruddhi या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता आपण बघणार आहोत ड्रायफ्रूट्सचे मोदक. तर आता माघी गणपती चालू आहेत, तर त्याच्या प्रसादासाठी आपण हे मोदक बघणार आहोत. तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि आपली मुलं ड्रायफ्रूट्स खायला नखरे करतात, तर त्यांनासुद्धा हे चांगला ऑप्शन राहील की बाबा हेल्दी पोटात काहीतरी गेलं पाहिजे, म्हणून तुम्ही मुलांनासुद्धा हे देऊ शकतात आणि ते आवडीने खातीलसुद्धा. तर आता बघू आता ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते. तर पहिला काय करायचं आहे, सर्व साहित्य जमा एकसाथ करून घ्या. त्यामध्ये जाईल ही खजूर जी की आहे तीनशे ग्रॅम, मनुका आहेत शंभर ग्रॅम, बदाम आहेत शंभर ग्रॅम, काजू आहेत शंभर ग्रॅम, अक्रोड शंभर ग्रॅम, पिस्ता आहे शंभर ग्रॅम आणि हे साजूक तूप आहे आणि ही वेलची पावडर, खसखस आहे आणि दहा ग्रॅम मी खसखस घेतली आहे. तर तूप हे साजूक तूप घ्या. आता काय करायचं, सर्वात प्रथम मी इथं मिक्सरचं भांडे घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बदाम घातले आहेत, ते एक शंभर ग्रॅम आहेत आणि वजनी म्हणाल तर प्रत्येकी सर्व वन फोर्थ कप आहेत, म्हणजे जे मी बाउल दाखवले ते. तर अशी बदामाची पूर्ण पेस्ट नाही करायची, आपल्याला थोडंसं जाडं भरडं ठेवायचं आहे. तर त्याच भांड्यामध्ये आता पिस्ता घालते आणि हे सुद्धा तुम्ही जाडं भरडं वाटून घ्या. सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते असे जाडे भरडे वाटायचे आहेत आणि फक्त मनुका आणि खजूर एकसाथ आपल्याला वाटून घ्यायचं आहे, ते सगळ्यात शेवटी करायचं आहे. बाकी काजू घेतला आता आहे वाटून मिक्सरमध्ये, तर पूर्ण पेस्ट नका करू. आता हे जातील अक्रोड, जे की मुलांच्या ब्रेनसाठी सुद्धा चांगलं असतं आणि थंडीमध्ये आपल्याला जी हाडं दुखतात, लहान मुलांमध्ये नाही म्हणा पण मोठ्यांमध्ये असतं हाडं दुखतात, तर त्यांना हे थोडंसं हेल्दी नाश्त्यासाठी होऊन जाईल. तर आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही खजूर घालते, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर ही तीनशे ग्रॅम खजूर होती, एक मोठा बाऊल अंदाजे. तर त्याच्यामध्येच मी थोडे मनुका घालते आणि मी हे दोन वेळा वाटून घेतलं आहे, म्हणजे दोन पॅच ह्याचे झाले आहेत माझ्याकडून. तर हे एका छोट्या बाउलमध्ये मी मिक्सरच्या भांड्यातून काढलेलं आहे. तर आता दुसरा बॅच घालते, तर त्याच्यामध्ये खजूर परत उरलेले सर्व मनुके घालायचे आहेत. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा रेसिपी आवडली तर, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मिक्सर लावते मी आणि आता अशी ही पेस्ट तयार आहे आपली खजूरची आणि मनुकाची, तीसुद्धा मी ह्या बाउलमध्ये काढून घेत आहे. तर आता काय करायचं आहे, आपण एक पॅन घ्यायचा आहे आणि तो गॅसवर ठेवायचा आहे आणि अगदी हाय फ्लेमवर नाही तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे पॅन. तर त्याच्यामध्ये तूप घातलं आहे दोन चमचे, तुम्ही कमी जास्तसुद्धा तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर सर्वात प्रथम तूप जाईल, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण जी जाडी भरडी वाटलेली आहे ना पावडर ड्रायफ्रूट्सची, ती आपल्याला टाकायची आहे. साधारणपणे ती पाच ते दहा मिनिट याच टे मिनिट्समध्ये तुम्हाला ती मध्यम आचेवर फ्लेम कमी करा आता गॅसची आणि अशी खरपूस अशी मस्त भाजून घ्या. म्हणजे तुम्हाला कळते बघा रंगसुद्धा आता आपल्या पावडरचा चेंज झाला आहे. तर साईड प्लेट आहे एक साईडला ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट्सची प्रा पावडर काढून घ्यायची आहे. त्याच पॅनमध्ये आता मी काय टाकणार आहे, खसखस भाजायचं आहे. खसखस भाजल्यानंतर काय होते, त्याच्यामध्ये कुरकुरीत जी चव असते ना ती बाहेर येते. तर एकदम हाय फ्लेमवर नाही, तीसुद्धा मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे, कारण आता ऑलरेडी आपला पॅन गरम आहे ना म्हणून. आणि ती भाजलेली खसखस त्याच प्लेटमध्ये काढून घ्या. आता काय करायचं आहे, सुकं खोबरं आहे ते सुद्धा पॅनमध्ये खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून जो त्याचा कुबट कुबट वास असतो ना तो येऊ नये म्हणून आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर आता खोबरं बघा असं तांबूस रंगावर भाजलेलं आहे, ते सुद्धा आपण साईडच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता लास्टची स्टेप उरली आहे आपली, ती म्हणजे खजूर आणि मनुकाचे जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे वाटण, ते भाजायचं आहे. तर आता मी एक चमचा तूप टाकलं आहे, तर त्याच पॅनमध्ये खजूरचं सर्व मिश्रणसुद्धा घ्यायचं आहे. तर यालासुद्धा लो फ्लेममध्ये शेकून घेऊया, जेणेकरून ते त्याचा एक एक संघ होईल. चिकट आहे ना खजूर, तर ती सॉफ्ट होऊन जाईल. हळूहळू करायचं आहे. आता ह्या मिक्सचरला दोन ते तीन मिनिट भाजलेला आहे मी. बघा किती छान एकदम स्मूथ झालं आहे ना, दिसतं बघा स्टेक्चर, कलर पण त्याचा थोडा चेंज झालेला आहे. तर आता ह्या मिक्सचरमध्ये काय करायचं आहे, आपली सर्व ड्रायफ्रूट्सची जी पावडर आहे मगाशी आपण करून जी साईडच्या प्लेटमध्ये काढली होती ती सर्वच्या सर्व ह्या खजूर आणि मनुकाच्या मिश्रणमध्ये घालायची आहे. आणि हळूहळू ही एकसंध होईपर्यंत आपल्याला मिक्स करायची आहे.
पूर्ण एकसंध होऊ द्या आणि घाई करू नका, एकदम लो फ्लेमवर ठेवा आणि मिक्सर मिक्स करून घ्या. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट लागतात फक्त. तर वरून आपल्याला काय करायचं आहे, वेलचीची पावडर टाकायची आहे, जेणेकरून त्याचा वेलचीची टेस्ट आपल्याला त्या मोदकमध्ये येतील. आणि तुम्ही हा मी मोदकचा शेप दिला आहे कारण आता मागे गणप गणेशोत्सव चालू आहे, तर आता चालू होईलच उद्यापासून. तर तुम्ही ह्याचे लाडूसुद्धा बांधू शकता आणि ते मुलांना देऊ शकता थंडीमध्ये खाण्यासाठी ड्रायफ्रूट्स लाडू. असं पण आपण प्रत्येक ड्रायफ्रूट्स खाणं होत नाही, तर आपण अशा लाडूच्या मार्फत आपण खाऊ शकतो, जेणेकरून सगळे आपले ड्रायफ्रूट्स पोटात जातील. तर आता हे गरम गरम मिक्सचर मी एका प्लेटमध्ये काढलं आहे. तर आता मोदक यंत्र घेतलं आहे मी. हे मीडियम साईजचं माझ्याकडे मोदक यंत्र आहे. तर ह्याला आधी तूप लावून घ्यायचं साईडला, तिन्ही प्ले पाकळ्यांना असं तूप लावून घ्या आणि ते बंद बंद करायच्या बंद करून सुद्धा तुम्ही आतमध्ये भरू शकता किंवा असं मी पाक तिन्ही पाकळ्यांमध्ये घालत आहे. गरम आहे थोडंसं, हात हात हाताला थोडंसं भाजत आहे. तर असं एकसाथ प्रेस करा, जेणेकरून मोदक आपला पोकळ नाही होत, भरीव अगदी छान होतो. आणि असं खालून सुद्धा दाबून घ्या, म्हणजे प्रेस केल्यानंतर व्यवस्थित शेप येतो त्या आणि शिरासुद्धा दिसतात. हे बघा किती छान चमकतोय ना मोदक, एकदम भारी. असे मोदक बनवून घ्या आणि कसे होतात ते मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा घरामध्ये करून बघा, ट्राय करा. आता दुसरा पण मोदक मी त्याचप्रमाणे बनवत आहे. असं खालूनसुद्धा प्रेस करायचं आहे व्यवस्थित आणि दोन तीन वेळा दाबून घ्या तो साचा. बघा जरासुद्धा ते साच्याला चिकटत नाही, एकदम क्लीन आहे साचा. त्याच अशाच प्रकारे मी सगळे मोदक हे बनवत बनवून घेत आहे. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही जास्त एकवीस मोदक करायचे असतील तर हे जे मी सामान साहित्य दिलं आहे शंभर शंभर ग्रॅमचं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक दहा दहा ग्रॅम जरी ॲड केलात प्रत्येक ड्राय ड्रायफ्रूट्स तर तुमचे एकवीस मोदक आरामात होऊ शकतात. तर इथे माझे सतरा ते अठरा मोदक झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात ना, अगदी एकसारखं. आणि गणपती बाप्पासुद्धा खुश होतील अशी जर तुम्ही मोदक त्यांना छान छान करून घातलात तर, आणि आपल्या इच्छा म्हणा त्या लवकर पूर्ण होतील. तर गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा आणि कसे झालेत ते सांगायला विसरू नका. तुम्ही कॉमेंट कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you.